बदलापूरच्या घटनेतील आरोपीचा एन्काउंटर झाल्याची माहिती समोर येते. एन्काउंटर झाला म्हणजे त्याकडे आपण कसे पाहता?
नमस्कार. बदलापूरच्या घटनेमध्ये जो अक्षय शिंदे आहे आरोपी, त्या अक्षय शिंदेला या महायुतीच्या सरकारने त्या घटना झाल्या झाल्या जेलमध्ये हे टाकलं होतं आणि त्याच्यावर कडक कारवाई केली होती. परंतु त्याच्यावर आणखी एक गुन्हा दाखल झाला लैंगिक अत्याचाराचा. तळोजा कारागृहातनं त्याला ठाण्याकडे आणत होते, त्या प्रसंगी त्यांनी ए पी आय साहेबांची बंदूक हिसकावली आणि त्या त्यांनी त्या ए पी आयच्या पायावरती ती गोळी मारली आणि त्या त्याच्यामुळे पोलिसांनी स्वतःचं संरक्षण व्हावं या दृष्टिकोनातून त्याला गोळ्या झाडलेल्या आहेत आणि ह्याची तपासणी आता पोलीस प्रशासन करत आहेत. मला थोडीशी माहिती आता मिळालेली आहे, त्या माहितीच्या अनुषंगाने बोलत आहे. ही सर्व गोष्टी पोलीस व्यवस्थित तपासून पाहत आहेत आणि या नराधमावरती जो जे त्या जे त्याला मारण्यात मारण्यात आलेलं आहे ते स्वागतार्ह आहे, कारण की त्यांनी माणुसकीला काळीमा फासणारी घटना त्या ठिकाणी केलेली होती. म्हणून या याचे आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने अभिनंदनच करू इच्छितो.
मात्र विरोधक या ठिकाणी म्हणतायत की याच्यामध्ये मोठे नाव खुलासा होणार होते, मोठे नावं होते झाले असते, त्याच अनुषंगानं हा एन्काउंटर केला असं विरोधक म्हणत आहेत.
विरोधकांना काय बिनबुडाचे आरोप करायला ते मोकळे आहेत. तुम्ही अटक केलं नाही म्हणून पण आंदोलन करतात, तुम्ही कारवाई केली नाही म्हणून पण आंदोलन करतात आणि तुम्ही त्यांनी कारवाई केली त्याच्यावरती पण आंदोलन करतात. विरोधकांचं ते कामच आहे. पण जेव्हा आपल्या आपल्या मुलावर, आपल्या बाळावरती हा अत्याचार घडत असेल तेव्हा विरोधक असं करतील का, हा पण प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित होतो. म्हणून जो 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 पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी जो त्यांच्या त्या अक्षय शिंदेवरती गोळ्या झाडल्या त्या सगळ्या समाज क्षेत्रातून सगळ्या सगळ्यांकडनं त्या स्वागतार्ह आहे स्वागतार्ह आहे आणि त्याचं सर्व स्वागतच करत आहेत.
आता सकाळी मी काही शाळेमध्ये गेलो तर पाचवी पुढच्या ज्या मुली होत्या त्यांनी विचारलं की त्याचा एन्काउंटर केला, त्याला मारण्यात आलेले, त्या मुली म्हणत होत्या खूप चांगली घटना झाली, सरकार कधी न्याय देईल, कोण कधी न्याय देईल, याच्यापेक्षा पोलिसांनी जे काम केले त्याच्याबद्दल सगळे खुश होते.
हो, अत्यंत बरोबरच आहे. कारण की ज्या समाजामध्ये आपण वावरत आहोत आणि या समाजामध्ये हे घाण हे असे घाणेरड्या पद्धतीचे वृत्तीचे लोक या ठिकाणी राहत आहेत आणि असे आपल्या लहान बाळाला त्या ठिकाणी अशी घाणेरडी लैंगिक अत्याचार बलात्कार केलेला आहे. अशा अशा माणसांबद्दल कस कुठल्या समाजामध्ये कुठल्याही स्तरामध्ये सहानुभूती नाहीये.